रात्रीच्या सुमारास पोलीस अधिकारी कर्मचारी गस्तीवर असताना ट्रॅक्टरमध्ये रेती भरून वाहतूक करताना आढळून आला. यावेळी पोलिसांनी ट्रॅक्टर चालकाला थांबवून रेती परवान्याबाबत विचारणा केली असता रेती वाहतुकीचा कुठलाही परवाना नसल्याने लाखनी पोलिसांनी रेती चोरीच्या आरोपात दोघांविरोधात गुन्हा दाखल केल्याची घटना घडली. ही घटना वीस मे रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास रेंगेपार कोहोडी येथे घडली. या घटनेत लाखनी पोलिसांनी प्रशांत सुरेश बोपचे वय अठ्ठावीस वर्ष व सुरेश माणिकराव बोपचे वय साठ वर्ष, दोन्ही राहणार सालेभाटा यांच्या विरोधात लाखनी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत लाखनी पोलिसांनी एक ट्रॅक्टर ट्रॉली व एक ब्रॉस रेती असा एकूण चार लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस हवालदार बोरकर करीत आहेत.